आता बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमध्ये महिला आक्रमक झालेल्या आहेत आणि कारण आहे पाणी. पाण्यासाठी महिला आक्रमक झालेल्या आहेत. पाण्यासाठी महिलांनी हंडा मोर्चा काढलेला आहे. पिण्याचं पाणी मिळत नाही आणि ते उपलब्ध करून द्या या मागणीसाठी हा मोर्चा काढलेला आहे. दरम्यान याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी.
आज नाशिकमध्ये पाण्यासाठी महिला आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतं. जिल्हा परिषदेवरती हंडा मोर्चा हे महिलांनी काढलेला आहे. आज महिला दिन आहे आणि महिला दिनाच्याच दिवशी महिला जे आहे पाण्यासाठी आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतो. आदिवासी भागातून हे सगळे महिला आज नाशिकमध्ये आले आणि या जिल्हा परिषदेवरती अशा पद्धतीने जे हंडा मोर्चा काढल्याचं आपल्याला बघायला मिळतो. जिल्हा परिषदेच्या गेटवरती हे सगळे महिला जे आहेत ते बसलेले आहेत. हंडावर पाण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात पायपीट करावं लागतं अशा पद्धतीचं महिलांच्या तक्रारी आहेत आणि त्याच अनुषंगाने आज महिला आक्रमक झालेल्या आहेत आणि अशा पद्धतीने मोर्चा काढल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आपल्यासोबत आंदोलक आहेत भगवानमध्ये, काय नेमकं अडचणी आहेत?
की आज नाशिक जिल्ह्यातील ज्या काही जलजीवनच्या योजना राबवल्या गेल्या, हजारो कोटी रुपये खर्च केले गेले, मात्र आजही त्या आदिवासी पाड्यामध्ये पाणी मिळाले नाही. शेकडो आदिवासी पाडे या योजनेत वगळले गेले नाहीत. त्या महिलांना 4 किलोमीटर अंतरावर जाऊन पाणी आणावं लागतं आणि पुन्हा रात्रभर जागावं लागते. आणि आज जागतिक महिला दिन आहे आणि या महिलांना खरं आयुष्य किंवा खरं स्वातंत्र्य अजून मिळालेलं नाही. सरकारला जाब विचारण्यासाठी, सरकारचा निषेध करण्यासाठी आम्ही हंडा मोर्चा काढलेला आहे.
आज इथे कोणाशी चर्चा झालेली आहे का किंवा किती वेळ आंदोलन करणार आहे?
नाही, जोपर्यंत आमचं काही समाधान होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन सुरूच ठेवणार आहोत.
काय मागण्या आहेत नेमकं?
की ज्या आदिवासी पाड्यांवरती ज्या जलजीवन योजनेचं पाणी मिळालं पाहिजे होते त्या लोकांना एक पाणी मिळावं, रोज मिळावं, 24 तास पाणी मिळावं. 15-15 दिवस या महिलांना पाणी मिळत नाही. 4-4 किलोमीटर अंतरावर जाऊन रात्रभर पाणी आणावं लागतं. तर त्यामध्ये त्यांना त्या योजना त्या सुरू कराव्या आणि त्या दोषीवरती कारवाई करावी, चौकशी करावी, आपण योजना पूर्ण करावी.
तर अशा पद्धतीची मागण्या आहेत. किरण गोटूर, Jai Maharashtra News, नाशिक.